प्रत्येकाला माहिती आहे आपण शेतकरी आहोत. हा गादी वाफा नाही, त्यांनी गादी वाफा अवेलेबल आहे, परंतु ते मध्ये ते असल्यामुळे पलीकडे जाता येत नाही. आपण जर सगळे जण गेलो तर ते त्यांचे बाकीचे नुकसान होऊ शकते. म्हणून आपण इथे प्रात्यक्षिक थोडं घेऊ. सर्वात महत्त्वाचं, नर्सरी करण्यापूर्वी हे तुमची जे स्टंप आहे, हा स्टंप किती दिवसाचा आहे हे सर्वात महत्त्वाचं. म्हणजे झाड तुमचं किती वयाचं आहे ते महत्त्वाचं. कमीत कमी पाच ते सात महिने जुनं झाड असलं पाहिजे. ही जर काडी कोवळी असेल तर ही काडी लगेच फुटते, दुसऱ्या दिवशी म्हणलं तरी डोळा बाहेर पडतो, परंतु त्या सालीतून मूळ बाहेर पडत नाही. मूळ जर नाही निघालं तर ती काडी तुमची जळून जाणार आहे. तुम्हाला फुटलेलं दिसेल, कोंब आलेलं दिसेल, पानं आलेलं दिसतील, पण आठ दिवसांनी ती कोमाजून जाईल आणि ते काडी मरून जाईल. दुसरी गोष्ट, आता ज्यावेळेस तुम्ही सिलेक्टेड गाडी घेतली, समजा तर ही सिलेक्टेड गाडी झाड आहे, ही गाडी ज्यावेळेस आपण प्लांटेशन किंवा ही नर्सरीची रोपं लावणार आहे त्यावेळेस ही त्याची साल निघणे हा प्रकार नाही झाला नाही पाहिजे. एक तर धारदार शस्त्र वापरलं पाहिजे. आपलं कोयता ऊस तोडायचा पातळ कोयता असतो, तो जास्त जड नसतो. जड नसल्यामुळे काय होतं, सहज तुकडा पडतो त्याचा. जर तुम्ही कुऱ्हाड किंवा जाड कोयता घेतला तर ह्याच्यावर भा घाव बसतो आणि ही गाडी चेंबल्या जाते. चेंबली गाडी त्याला मूळ फुटणार नाही. म्हणून काय करा, एक तर सिकेटर वापरा की जेणेकरून एका फटक्यात त्याचा तुकडा पडला पाहिजे, आता पूर्ण असं सिपला पडला पाहिजे, जेणेकरून हा जो भाग आहे, हा साईडचा भाग, याला मूळ फुटणार आहे. ही बाजू तुमची वरती शेंड्याची आहे, काडी यापेक्षा जास्त नसावी. काय काय शेतकरी काय करतात, काड्या लावायला सांगितलं, भरपूर ट्रॅक्टर आला भरून फुगड. आता त्यांनी माहिती सांगितलं दोन ट्रॅक्टर माझं सरपण निघालं, म्हणजे तेच की सरपण म्हणजे येते. नवीन शेतकऱ्याला काय होतं, बियाणं भरपूर मिळतंय त्यामुळे ते आणून टाकते आणि आणून टाकलेलं लावायचं पटकीने मोकळं व्हायचं, ते लावता येत नाही, मग लांब लांब तोडा, एवढं तोडायचं एवढंच जमिनीत टाकायचं आणि अख्खी काडी ओपन उघडी आणि मग ती जाते जळून, त्याचा काहीच उपयोग होत नाही. तेवढ्यासाठी काडी काढताना फक्त साईन तीन किंवा चार डोळे, त्यातले तीन डोळे तुमची जमिनीत गेले पाहिजे, म्हणजे कमीत कमी ऐंशी टक्के तुमची गाडी ही जमिनीत गेली पाहिजे. एक डोळा ओपन राहिला पाहिजे आणि डोळा पूर्णपणे वर राहिला पाहिजे ती काडी. आता आपण काय करतो, बऱ्याच वेळा मग सरांनी सांगितलं उलटी लावले जाते गाडी, पाहत नाही आपण, फक्त लावायचं, बेणं भरपूर आहे, जमीन कमी आहे, लावायचं म्हणून सरसकट लावायचं, मग ते उलटे सुलटे काय बघायचं नाही. हे लावताना त्याच्यावर दुसरी काळजी घ्यायला लागते की याच्यावर प्रक्रिया करावी लागते. त्याला जे मूळ आहे, मूळ फुटायसाठी जर्मिनेटर किंवा तुमचं ह्युमिक ॲसिड किंवा बुरशीनाशक ही प्रक्रिया करावी लागते. किमान अर्धा तास काडी एका लावण्यात भिजायली पाहिजे, अर्धा तास तरी. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमच्याकडे ते काहीच अवेलेबल नसेल तर फक्त काडी ताजी, मी आता तोडली ही आज लावा, तिला काहीच होणार नाही, लगेच फुटणार नाही.
बुरशीनाशकाची गरज नाही, तुमच्या ह्युमिक ऍसिडची गरज नाही, जर्मिनेटरची गरज नाही. तुम्हाला जर लागवड पाहिजे असेल तर तेजपूरमध्ये जावं, त्यांची आता लागवड आहे. फक्त ताजं बेणं झाडपासून तोडल्यापासून त्याच दिवशी लावलं तर याला कशाचीही गरज नाही. पूर्ण शून्य झाडे लगेच फुटणार आहे. परंतु काय होतं, शेतकरी काय करतात, ट्रॅक्टर भरून आणणार आहे, यानं तुमचं नुसतं ते करा, आठ दिवस थोडं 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 पंधरा दिवस चालते लागवड. म्हणजे आठ दिवसापूर्वी पंधरा दिवसापूर्वी तोडलेली जे कटिंग आहे ते पूर्णपणे सालबेटी खराब झालेली असते, सोडून गेलेली असते, ती आपण पुरतो आणि ती काहीच होत नाही. मग तिथं परत गॅप आपल्याला गॅपमध्ये ती झाड जाते आणि पुन्हा ते गॅप भरणं लागवडीत होत नाही. म्हणून आपल्याला नर्सरी टाकून सर्वात महत्वाचे कटिंग ताजं लावणं.
नाही नाही, अरे कसं
अशा पद्धतीने तुम्ही जर नर्सरी केली तर तुमची नर्सरी फेल होणार नाही, एक एक टक्का सुद्धा फेल होणार. तर लागवड का आपण थोडंसं प्रात्यक्षिक घेऊ की असं केलं पाहिजे. तर साधारणपणे समजा हा बेड आहे, तर हे जास्त एक मीटरपेक्षा दोन मीटर आहे, साधारण एक मीटर बाय दहा मीटरचा तुमचा वाफा असला पाहिजे, गादी वाफा, की जेणेकरून आठ ते दहा इंच उंच, की जेणेकरून ही काडी लावल्यानंतर सहा इंच आहे, तिला मुळं पांगायला खाली एक दोन तीन इंच जागा राहिली पाहिजे, की जेणेकरून ज्यावेळेस आपण तीन तीन महिन्यांनी चार महिन्यांनी ती झाडं काढणार आहे त्यावेळेस फक्त कुदळीने नुसतं उकारलं तर झाड सहज हातात आलं पाहिजे. नाही तर काही शेतकऱ्यांचे आम्ही पाहतो त्या अशा गादी ह्या वापस केलेले असतात, रोपं वर्षाची झालेली असतात, जेसीबी शिवाय निघतच नाही.
आपण ते वाणीचे गेलो, जेसीबी रोपं काढले होते जेसीबीने.
हो हो हो, जेसीबीने काढले. आमच्या कुमकरची इथं बघा, सुरेश कुमकर आहेत का गेले, त्याच्या इथं बघा जेसीबीने काढली होती रोपं, किती तीन महिन्याची काळी जमिनी, भारी जमिनी, एकदम पटेल जमिनी, सणा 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 रोपं गेले, त्याचे मूळ गेले, अडीच फूट रोप ती निघते कुठे मग? मग जेसीबी जेसीबीने काढताना निम्म रोपं काढून गेली, निम्मी हातात, लागवडीला परत मग गेलेलं गडकडं पैसे घेतले.
बरोबर. आता लगड आपलेच आहे.
हा गेले पाहिजे, बरोबर आहे,
काडी उभी उभी लावलेली चांगली का आडवी?
हा,
परंतु जर त्यांनी जर ते व्यवस्थितपणे केलं असतं तर ही गडबड झाली नाही.
स्वतः व्यवस्थित नियोजन केलं असतं तर ही गडबड नसती झाली.
काडी आडवी व- लावलेली चांगली का उभी?
कसं माहिती आहे का, आता आडवी टाकून सुद्धा लागवड येते, पण ती कधी केली पाहिजे त्याला हे पण हे
हा.
हो.
आता या पावसाळ्यात जर तुम्ही काडी टाकली आडवी, सारखं जर तुमचं पाणी असेल, आर्द्रता भरपूर असेल तर ही काडी सडून नाही, सडली नाही पाहिजे.
सोडून ओलावा.
काडी सडली तर प्रोग्राम संपला. त्या दिवसात नाही काडी आडवी टाकली. जानेवारी फेब्रुवारीमध्ये ज्यावेळेस आर्द्रता कमी असते, ह्युमिडिटी कमी असते, त्यावेळेस तुम्हाला चालेल की तुम्ही आडवी काडी टाकली, पाणी दिले, त्यावेळेस चालू शकेल, त्यावेळेस तुमची गाडी येत.
हा.
पण ह्या दिवसात नाही, पावसाळ्यात.
ते लक्षात घ्या. आणि नर्सरीची लागवड करताना किमान दोन रोपामध्ये चार बोटाचं अंतर पाहिजे. एक मीटर का ठेवायचं की जेणेकरून दोन्ही बाजूने आपल्याला आतलं गवत काढता आलं पाहिजे.
हा टाकला फोटो पाहा बरं.
आणि आता नवीन एक पद्धत आली की पेपर वापरतात, आणखीन चांगलं मल्चिंग पेपर वापरतो, त्यामुळे तुमचं गवत येणारच नाही.
साधा आहे, तुम्ही काढले ना ते इकडून पलीकडून ते कसे. हम्म.
पण मल्चिंग पेपर वापर करणाऱ्या शेतकऱ्यांनी एक लक्षात ठेवा, पेपर हाताळला आणि तुम्ही गाडी अशी पेपर हलका असतो, ते गाडी फुटली तरी ओल ओल पडतं, परंतु ते ओलाचं कागदाचं जे आहे ते तुमच्या जिथं मूळ फुटणार आहे, मग कारण याला चिक आहे, एक चिकट द्रव्य आहे, चिक आहे, तो नेमकं पेपर त्याला चिकटतो आणि मूळ, म्हणून आधी त्या पेपरला होल पाडून घ्या आणि नंतर गाडी द्यायला.
बर. हा.
नाही तर काही शेतकरी काय करतात, पेपर हाताळलेला आहे सहज आहे, काडी हातात आहे खोचतात, बरोबर पेपर तिथे चिकटतो तेवढ्याच भागात चिकटतो आणि त्याला मुळच फुटत आणि मग आम्हाला फोन येतो, साहेब तुम्ही सांगितलं पण एकही गाडी फुटली नाही आमची. म्हणजे बऱ्याच ठिकाणी तसं झालेलं आहे. या या बारकावे लक्षात घ्या आणि योग्य प्रमाणे कशी नर्सरी होईल आपली ती लक्षात घ्या. एक चार चार काड्या काढून आपण फक्त प्रॅक्टिकल तुमचं हातर लय महत्वाचं आहे या क्षणी. जर तुमच्याकडे हातर व्यवस्थित नसेल कुठं
बस खाता ते.
तर काही ठिकाणी एक डोळा पद्धत पण काढली, एक डोळा असा आडवा लावायचा, ते कमी
करून
हम्म.
ते नाही जमीन चालत, कमी जागा पडतं आपलं पोट मुळे आहे ना, ते
नाही शिकत. हा. नाही नाही.
त्या टायमावर कागदावर डिपेंड राहतो
जमिनी चांगली
काय घातलंय हलका असावं.
ते. हा, कारण आता आम्ही पाहिलं.
आपण त्यांचं काय सांगायचं, शंभर टक्के उतार झाला पाहिजे ना, आपल्याला आपण एक काळजी घेतली पाहिजे ना.
हा हा, हे सगळ्या काळजी घेतलीच पाहिजे.
समजा ते एकूण पाच पन्नास टक्के कुठला सांगू.
आता मग काय होतं सांगण्यात उपयोग होतो ना.
आपण तिथे गेलो होतो माळेगाव देशमुखला गेलो होतो, त्याने मल्चिंग केलं होतं, नर्सरी उतरली नाही. मग तो म्हणे ती नर्सरी पाहिल्यावर आम्ही दोघंच गेलो होतो, ते उतरलीच नाही म्हणे. दोन आमच्याकडून गेलो होतो, नाही उतरली नाही काय गडे गडे.
ते काडे उपरले सगळे कागद.
पहिल्यांदा आम्ही नाही मल्चिंग पहिल्यांदाच पाहिलं, काडे उतरलं खालून टिकली, म्हणलं कसं काय उतरून बाबा, पाणीच नाही जाऊन राहिले.
ही काडी लावण्यापूर्वी त्याच्यावर प्रक्रिया करणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. कारण मी जे सांगितलं तुम्हाला आज आज ते काडी काढली आणि आजच लावायची हे शक्य नाही तुम्हाला, कारण तुम्हाला सहा हजार एकरासाठी सहा हजार ते दहा हजार काड्या लावायच्या, तेवढ्यासाठी त्याच्यावर प्रक्रिया करणं गरजेचं आहे. याला बुरशीनाशक मध्ये अर्धा तास भिजवलंच पाहिजे आणि साधारण एक चार ते पाच दिवसानंतर ते आपण दुसरं पाणी देणार आहे.
ते काय लय अवघड नाही. मोठ्या टपामध्ये ते द्रावण कालवायचं, काड्या बुडवायच्या, पोत्यात भरून ठेवल्या, दोन दिवस लावलं तरी चालतं, फक्त पोत्यात भरून ठेवायच्या.
हम्म. दोन दिवस नका सांगू तुम्ही.
म्हणजे एका दिवसात एका लय शक्य होतं एवढं.
ते काय होतं?
हा, द्रावण काढून पोत्यात भरून ठेवायचं, पोता वल्ल दोन दिवस होऊ शकतात, तीन दिवस होऊ शकतात.
अहो, पण मग काय होतं? चार बायांनी लावलं एका दिवसात कांद्यामध्ये फसलं.
तुम्ही म्हणले पण आता आम्ही समजा दोघंच बाकी मग आम्ही कवर लावू.
तुम्ही लावायचीच नाही, किटबीट लावायची नाही तुम्ही.
तुम्ही मोठे लोक आहे, तुम्ही रोजाना बाया लावल्या, आमच्याकडे बायाच नव्हत्या, आम्ही हातानेच
हा, आमच्या पैसे नाही, आम्ही कोण आले.
अहो, पण मग ते काय होतं थोडं
लावले होते.
तुम्ही जर दिले दहा पदार्थ मग लावू.
शास्त्रीय सुद्धा आपलं.